अंकलेश्वर बऱ्हाणपूर रोडवरील काही कारण नसताना अवैधरित्या वृक्षतोड केली जात आहे. या वृक्षतोडीला कोण जबाबदार याकडे जनतेचं लक्ष लागून आहे. वेळेवर पावसाळा न होणे, अवकाळी पाऊस होणे याला सर्वतोपरी झाडतोड हीच कारणीभूत आहेत. ही होणारी या रोडवरील 4 महिन्यांपूर्वी डांबरीकरण कार्पेट करण्यात आले. त्यावरील सिल्लोड रोडवर साईड पट्ट्यांच्या कडेला खोदून काळी माती टाकण्यात आलेली आहे. साईड पट्ट्यांवर हाड मुरुम टाकून त्याची दवाई करण्यात आली, परंतु या पट्ट्यांवर हाड मुरुम टाकून त्याची दवाई करण्यात यायला हवी होती, परंतु तसे न करता रोडच्या बाजूला असलेल्या खड्ड्यातील काळी माती पट्ट्यांवर टाकण्यात आली आहे. आता पावसाळ्यामुळे साईड पट्ट्यांवरती वाहन उतरले धोका होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. नॅशनल हायवे या रोडचे अधिकारी व शाखा अभियंता हे या कामाकडे लक्ष देत नाही असं दिसून येत आहे. या रोडवर साईड पट्ट्या नसल्यामुळे पुष्कळ ठिकाणी अपघात झालेले आहेत. याला जबाबदार नॅशनल हायवेचे अधिकारी का ठेकेदार? कोट्यावधी रुपये खर्चून या रोडची कामे केली जात असताना साईड पट्ट्या का करण्यात आल्या नाहीत? रोडच्या कॉर्नरवर लोखंडी कडे बसवण्यात आले. रोडवर पांढरे पट्टे मारण्यात आले. रोडवर आता अवैध प्रमाणे वृक्षतोड होत आहे, परंतु साईड पट्ट्या का नाही असा प्रश्न निर्माण होतोय. याकडे जनतेचं लक्ष लागून आहे व वृक्षप्रेमी देखील याची मागणी करीत आहे. झाडतोड तात्काळ थांबवण्यात यावी. अंकलेश्वर बऱ्हाणपूर रोडवरील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.